कुठलं मंडळ आहे तुमचं?
हे छत्रपती शिवाजी महाराज तरूण मंडळ खंडागळे गल्ली.
छत्रपती शिवाजी महाराज तरूण मंडळ खंडागळे.
तरुण मंडळ खंडागळे गल्ली.
तर मी इथं मुरगुडहून जात आहे वाघापूर या ठिकाणी. तर मला वाटेत जाताना आज एक गणपती विसर्जनासाठी मिरवणूक निघालेली आहे. त्या मिरवणुकीचा एक छोटासा व्हिडिओ काढत आहे. तर बघू शकताय असा हा मंडळाचा गणपती आहे. छत्रपती शिवाजी महाराज तरूण मंडळ मुरगुड या ठिकाणचा, खंडागळे गल्ली या ठिकाणचा गणपती आहे. तर बघू शकताय त्याची मिरवणूक. गणपती आहे, विसर्जन विसर्जन मिरवणूक चालू आहे.
पुढे बोर्ड आहे बघ.
ओके ओके दादा, thank you thank you. तर इकडल्या बाजूला नदी आहे, त्यामध्ये विसर्जनासाठी मिरवणूक चाललेली आहे. बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीचं इथं वातावरण आहे. तर अशा पद्धतीचा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.